आलं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agro Solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण 24 डिसेंबरचे आले बाजारभाव व त्याचबरोबर बरेचसे शेतकरी आपल्याला ऊस पिकाबद्दल बेसल डोसचं व्यवस्थापन कसं करायचं याबद्दल आपल्याला शेतकरी विचारत होते, तर त्याच्याबद्दल आपण आज थोडंसं मार्गदर्शन करू. ऊस किंवा ऊस आणि कांदा पिकाबद्दल, तर जे खाण्याचा कांदा जो आहे तर प्रोडक्शनसाठी बरेचसे शेतकरी चा आहे विचारणा आहे की खताचं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे की जेणेकरून जास्तीत जास्त उत्पादन हे आपलं येईल. शेतकरी मित्रांनो, आजचे 24 डिसेंबर आले बाजारभाव छत्रपती संभाजीनगर 2400 पासून तर 2500 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे पुन्हा चालू झालेले, म्हणजे 2200 पासून तर 2500 रुपयापर्यंत प्रति क्विंटल छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुका असे बाजारभाव सध्या सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या सुपर मालाची क्वालिटीचा जर माल असेल आणि जास्त क्वांटिटीचा असेल 250, 300, 400 तर 2500 रुपये प्रति क्विंटल, आणि जर कमी असेल किंवा डागी असेल, थोडंसं फार सडीचा माल असेल तर तो थोडासा डाऊन रेटमध्ये, आणि जास्त डागी असेल तर तो 800 ते 500 रुपये प्रति क्विंटल असा बाजार सध्या छत्रपती संभाजीनगरमधील फुलंब्री तालुक्यात सध्या सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सुरू हंगाम ऊसाची लागवड ही भरमसाठ प्रमाणात चालू आहे. म्हणजे ज्या यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे तर बरेचसे शेतकरी जे आहेत तर ऊस उत्पादनावरती भर देत आहेत. म्हणजे जे रेग्युलर शेतकरी ऊस उत्पादन घेत असतात ते शेतकऱ्यांची लागवड म्हणजे डिसेंबरपासून तर जानेवारी फेब्रुवारी या 3 महिन्यामध्ये पूर्व हंगाम ऊसाची लागवड ही जास्त होत असते. तर शेतकरी मित्र, बरेचसे शेतकरी जे आहे तर फर्टिलायझरचा डोस निवड करत असताना म्हणजे लागवडीच्या वेळेस जे फर्टिलायझर देतात, मिश्र खत देतात, तर त्याबद्दल आपण आज थोडंसं बोलू. काही शेतकरी मळी किंवा शेणखत, कंपोस्ट खताचा वापर करतात, तर ते लागवडीच्या आधी जेव्हा आपण नांगरणी करतो त्याच्या आधी ते खत देणं फार महत्त्वाचे असतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर आज लक्षात जर घेतलं तर आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश मुख्य अन्नद्रव्य, द्वितीय अन्नद्रव्यामध्ये सल्फर आणि त्यानंतर आपलं कॅल्शियम आणि त्यानंतर आपलं जे आहे तर मॅग्नेशियम, तर ह्या 3 अन्नद्रव्यांची आणि प्रमुख 3 अन्नद्रव्याची गरज असते. शेतकरी मित्रांनो, एकरी आपल्याला जर डोस घ्यायचा असेल तर आपल्याला 1840 या खताचा वापर करणं ऊस पिकासाठी गरजेचं आहे. तर 1840 जर घेत असाल तर त्यामध्ये आपल्याला जे आहे तर 150 किलो 1840 म्हणजे आपल्याला 3 बॅग आणि त्यामध्ये 50 kilo muriate of potash MOP आणि त्याचमध्ये जे आहे तर 20 किलो आपल्याला बेंटोनाईट सल्फर आणि 25 किलो आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आणि त्याचबरोबर 50 किलो आपल्याला आपलं 25 किलो आपल्याला कॅल्शियम नायट्रेट हे खतांची मात्रा त्यामध्ये देणं फार गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी जे आहे तर 1840च्या जागी तुम्ही 12-32-16 हा घेऊ शकतात, त्याचबरोबर तुम्ही 10-26-26 हा घेऊ शकतात. क्वांटिटी आपल्याला जे आहे तर पर्सेंटेजनुसारच घेणं फार गरजेचे आहे. जर 10-26-26मध्ये जर घेणं असेल तर 100 किलोमध्ये जर आपण खत जर घेतलं एकरी तर आपल्याला 10% नायट्रोजन, 26% फॉस्फरस, 26% पोटॅश मिळेल.
आणि जर 100 किलोमध्ये 1846 घेतलं DAP तर आपल्याला 18% नायट्रोजन, 46% फॉस्फरस आणि आपण जर 60% MOP जे आहे तर त्याच्यामध्ये पोटॅश, म्युरेट पोटॅश 60%मध्ये आपल्याला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं मुख्य अन्नद्रव्य व द्वितीय अन्नद्रव्य. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक कीटकनाशकामध्ये एक आपल्याला सांगू इच्छितो की लागवडीच्या वेळेस थोडं प्रमाणामध्ये जे बुरशीचे प्रादुर्भाव असेल किंवा इन्सेक्टिसाईड असतील जे जमिनीतले, तर ते टिपरू असेल किंवा आपण जर रोपे लागवड करत असेल तर त्याचबरोबर आपल्याला जे आहे तर फिप्रोनिल 4% GR हे आपल्याला एकरी 5 किलोमध्ये घेणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपले जे अळीचा प्रादुर्भाव असेल, त्यानंतर हुमणीचा प्रादुर्भाव असेल, त्यानंतर इतर इन्सेक्टचा प्रादुर्भाव असेल तर तो आपल्याला कंट्रोल झालेला दिसेल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या की आपण जेव्हा लागवड करत असतो, लागवडीला प्रत्येक शेतकऱ्याचं वेगवेगळं माप असतं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर गेलं तर पाटपाण्याची जास्त लागवड असतं, कॅनॉलचं पाणी असतं, तिथं शेतकऱ्यांचे जे आहे तर 2.5 फुटाची सरी असते. आणि आपण जर मराठवाड्यातलं काय आमचा फुलंब्री तालुका असेल, सिल्लोड, भोकरदन या तालुक्यामध्ये आम्ही 4.5 फुटाची सरी असते आणि ड्रीपवरती लागवड ही आमच्याकडं जास्त प्रमाणामध्ये असते. तर त्या हिशोबानात आणि आंतरमशागतीचा त्या जर विचार जर केला तर 4.5 फुटाची जर सरी असेल तर आपल्याला जे छोटं ट्रिलर आहे तर त्याचीसुद्धा आपल्याला मदत होते शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, प्रथम अन्नद्रव्य आणि द्वितीय अन्नद्रव्यामध्ये आपण काही तुम्हाला निवडक मी कंटेंट सांगितले तर त्याचा जर वापर केला तर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन हे ऊसामध्ये येऊ शकतं. सुरुवातीच्या टायमिंगला जो आपला ऊसाचा फुटवा असेल, त्यानंतर ऊसाचं बेट असेल, त्यानंतर पांढऱ्या मुळीचा विकास असेल, तर ह्या गोष्टी आपल्याला या पहिल्या बेसल डोसमध्ये जर ह्या खताची निवड केली तर चांगल्या प्रमाणात येतील. इतर आपल्याला त्याच्यामध्ये एफर्ट लावायची गरज ही पडणार नाही. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला जर म्हणायचं असेल तर कांदा पिकाला आपल्याला याच्यामध्ये मिश्र खताचं थोडं कमी क्वांटिटी घेणं फार गरजेची आहे. आपण 150 किलो मिश्र खत आपण ऊसासाठी सांगितलं होतं, तर आपल्याला कांदा पिकामध्ये 100 किलोपर्यंत मिश्र खत घेणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये 10 किलो आपल्याला सल्फर घेणं गरजेचं आहे. त्यानंतर 25 किलो आपल्याला त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट, त्यानंतर आपल्याला जे आहे तर कॅल्शियम हे 10 ते 15 किलोपर्यंत तुम्ही कांदा पिकासाठी घेऊ शकता. त्याचबरोबर कांदा पिकामध्ये आपल्याला कार्बोफ्युरॉन किंवा फिप्रोनिल 4% GR यापैकी तुम्ही दोन्हीपैकी कुठलाही एक इन्सेक्टिसाईड 5 किलोपर्यंत आपण घेऊ शकतात. तर हा बेसल डोस हा कांदा पिकाला सुद्धा व्हॅलिड आहे. तर शेतकरी मित्रांनो, बाकीचे जे आहे तृतीय अन्नद्रव्यामधले जे फेरस असेल, त्यानंतर झिंक असेल, मॉलिब्डेनम असेल, कॉपर असेल, जे क्लोराईड असेल, बोरॉन असेल, तर हे जे खतं हे आहे तर हे आपण फवारणीमध्ये सुद्धा याचा वापर करू शकतो. फवारणीमध्ये याचे जर 2 ते 3 फवारण्या जर कधी झाल्या, ऊस पीक असेल किंवा कांदा पीक असेल तर हे याची अन्नद्रव्याची पूर्तताही भरून निघते. हे जे खतं आहे तर आपल्याला एकदम कमी क्वांटिटीमध्ये कुठल्याही पिकाला लागत असतात. जास्त नीड ही आपल्याला 6 अन्नद्रव्याची असते. तर शेतकरी मित्रांनो, ओव्हरऑल आपण जो बेसल डोस आहे तर ऊस पिकासाठी आणि कांदा पिकासाठी आपल्याला सांगत आहे आणि आजचे आल्याचे बाजार हे मी आपल्याला सांगत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.